चला तर मंडळी, Suvarna's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजची रेसिपी आपली क्रिस्पी टेस्टी असे सोया चंक्स, एकदम सोप्या आणि कमी साहित्यामध्ये बनणारा पदार्थ. सुरुवातीला आहे ना एका मोठ्या भांड्यामध्ये गरम पाणी करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला सोयाबीन वडी टाकायची आहे. पंधरा एक मिनटं आपल्याला सोयाबीन वडी पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. थोडंसं पाणी कडक झालं की आता हे भांडं आहे ना गॅसवरून खाली उतरून ठेवायचं आहे, म्हणजे सोयाबीन वडी ना छान मस्त गरम पाण्यामध्ये फुलते आणि भिजते. तोपर्यंत आता इथे आपण एका बाउलमध्ये दही घेऊ. दही अंदाजे मी दोनशे ग्रॅम घेतलेलं आहे. दही खूप आंबट घ्यायचं नाही आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. त्यानंतर काही मसाले टाकायचे आहे. पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा धनेपूड, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरेपूड आणि थोडासा चाट मसाला. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे अर्धा चमचा. आता हे सर्व काही आपल्याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. दही घट्ट असेल तर यामध्ये थोडंसं पाणी ॲड करा. दही जर थोडंसं पातळ असेल तर पाणी नका टाकू. आता माझं दही थोडंसं घट्टसर आहे, त्यामुळे यामध्ये मी थोडंसं अर्धा कपभर पाणी टाकते आणि पुन्हा हे चांगलं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. इथे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. सोयाबीन पण पाण्यामध्ये छान मस्त फुललेली आहे. संपूर्ण सोयाबीन आता आपण पाण्यातून बाहेर काढू, पिळून घ्यायची, त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि कढईमध्ये तेल गरम करत ठेवायचं आहे तळण्यासाठी. आता पिळलेली सोयाबीन सर्व काही आपण ह्या बॅटरमध्ये टाकू. सर्व सोयाबीन टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व काही चांगलं असं मिसळून घेतल्यानंतर पाच ते दहा मिनिटासाठी आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. आता बऱ्याच जणांकडे कॉर्नफ्लॉवर नसतं तर इथे तुम्ही मैदा, थोडंसं बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ घालू शकता आणि पुन्हा हे चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये किंवा मॉलमध्ये मिळून जाईल. आता हे चांगलं असं मिसळून घेतल्यानंतर तेलामध्ये एक एक सोडून तळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी जसं सोडते ना तशा प्रकारे तुम्ही एक एक करूनच सोयाबीन वडी सोडा, म्हणजे ते एकमेकांना चिटकणार नाही. तेल गरम असलं पाहिजे हे सोडताना. छानपैकी क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. जोपर्यंत ते थोडेफार क्रिस्पी होत नाही आणि त्यांचा रंग थोडाफार असा लालसर दिसत नाही तोपर्यंत तळायचे आहे. त्यानंतर आपले हे सोयाबीन चंक्स आहे ना खूप छान मस्त क्रिस्पी आणि टेस्टी होतात. गरमागरम तुम्ही इव्हिनिंगच्या टायमिंगला खाऊ शकतात किंवा मग स्नॅक म्हणून खाऊ शकता. अशा प्रकारे ते छान मस्त क्रिस्पी होतात. यामध्ये तेल पण जास्त जात नाही. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते आणि बाकीचे सर्व काही अशाच प्रकारे आपल्याला तळायचे आहे. तुम्ही हे चहासोबत असेही खाऊ शकता किंवा मग सॉससोबत, टोमॅटो सॉससोबत. मी इथे पेरी पेरी सॉस बनवलेला आहे, त्यासोबत हे खाल्ले, खूप छान झाले. तर नक्की ही रेसिपी माझी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.